सर्वांना गुड मॉर्निंग. तर हे बघा, मी इथे आज आलेली आहे माझ्या मामाच्या घरी, म्हणजे माझ्या आजीला भेटण्यासाठी.
आणि आता माझ्या आजीला आंघोळ करायची आहे. तर मग म्हटलं आपण आलो आहोत तर आजीची पाठण वगैरे घासून देऊ किंवा मग केस धुवून देऊ.
आजी म्हणजे माझ्या मम्मीची मम्मी. तर हे बघा, माझी जी आजी आहेत ना ती आजारी आहे.
पडशील काव्या तू खाली.
म्हणजे मागे खूपच आजारी होती, पण आता थोडीशी ती क्लिअर झाली आहे. तर मग तिला भेटण्यासाठी मी आज इथे आलेली आहे आणि आम्ही दोघी जणी मस्त गप्पा मारत आहोत. आणि तिला असं बसता येत नाही जास्त वेळ, त्याच्यामुळे ती झोपून आहे.
हे झाले आमच्या इकडं, हे लय छान झाले माहिती का?
ही आहे का जी?
अहो नुसते व्हिडिओ.
कोबी का जायचंय का?
कोणाची कोबी?
लावली कोबी, लायला जायचंय का पाहिला?
नका नका, कोथिंबीर पुढे झाला काय नाही एवढं.
आणि हे बघा, हे आहेत माझ्या आत्याचं घर, म्हणजे माझ्या पप्पांची जी बहीण आहेत ना त्यांचं घर आहेत हे. आणि त्यांचं इकडे घोटा आहेत, म्हणजे माझ्या मामाच्या लगतच मामाच्या शेतीला खेटून त्यांनी जमीन घेतलेली आहे. ते प्रॉपर आडगावचे आहेत आणि त्यांनी इथे जमीन घेतलेली आहे. आता भरपूर त्याला दिवस झाले आहेत. तर हे त्यांचं शेत आहेत आणि त्यांच्या शेताच्या खालच्या साईडलाच माझ्या मामांचं शेत आहे. तर मामाच्या शेतामध्ये इथे कोथिंबीर आहेत, तर कोथिंबीर घेऊन जाण्यासाठी मी आले आहेत. म्हणजे आपल्या शेतकऱ्याचं कसं असतं की आपले जर कोणी शेतकरी नातेवाईक जर असेल, मला पण शेती आहेत, पण मग कोणाच्या इथे जर गेलो आपण तर सुरुवातीला पहिले काय करतो, शेतामध्ये जे कुठले भाजीपाला असेल ते तोडून आणायचं आणि आपण आपल्या घरी घेऊन यायची, अशी पद्धत असते शेतकऱ्यांची. तर आता मामाच्या शेतामध्ये इथे सध्या कोथिंबीर आणि मुळा आहेत, तर मी इथे घेऊन चालली आहेत माझ्या घरी. आणि हे बघा, इथे माझी आजी आहेत ना, जेवण काही इतकं करत नाही आहेत, एक अर्धी किंवा सतकुर चपाती खात आहेत आणि मग त्याच्यामुळे त्याला जेवण जात नाही. तर त्याच्यामुळे ती दिवसभर असं जे आपलं सुकं खोबरं आहेत ना, तर ते खोबरं भाजून खात असते. तर मग मी आल्यावर तिला जे खोबरं आहेत ना ते खोबरं भाजून दिलं आहेत आणि थंड होण्यासाठी तिच्या बेडवर तिथे ठेवलेलं आहेत, कारण की कढई गरम आहेत, मग कढईमध्ये ते अजून थोडंसं कडक होईल. तर हे बघा, आणि मी आता माझ्या आजीचे केस पण धुतले आहेत ना, तर मग आता केसांना इथे मस्तपैकी तेल लावून देत आहेत आणि थोडेसे केस पण तिचे विंचरून देणार आहेत. तर हे बघा, कारण की माझी आजी जी आहेत ना, म्हणजे आता खूपच म्हातारी आहेत. तर मग आपल्याला एक असतं ना की म्हाताऱ्या माणसाची जर सेवा करायला जर भेटलं ना तर खरंच खूपच छान आहेत आणि खूपच आपण स्वतःला एक भाग्यशाली समजतो की आपल्याला म्हाताऱ्या माणसांची जी सेवा आहे ती करायला भेटत आहेत.
तर हे बघा, तिचे मागे भरपूर असे किमो वगैरे झाले होते, तर त्या किमोमुळे सगळे केस जे आहे ते गळून गेले होते आणि आता पुन्हा आता थोडे थोडे केस आले आहेत. तर अशी मस्तपैकी मी त्या केसांची इथे केस विंचरून देणार आहेत आणि नंतर केसांना व्यवस्थित असं एक रबर लावून देणार आहेत. हे बघा, कारण की तिला काय होतं, तिच्या हाताने केस विंचरता पण येत नाहीत आणि केसांची अशी मालिश पण करता येत नाहीत. तर म्हटलं मग चला आता आपण आलो आहोत तर थोडीफार आजीची सेवा करूयात, कारण की मग कसं आपण आपल्या संसारामध्ये अटकतो ना, तर मग कुठे जाण्यासाठी वेळ नाही भेटत. तर आज खास करून मी थोडाफार वेळ काढून आलेली आजीला भेटण्यासाठी. तर हे बघा, आजीला अक्षरशः म्हणजे तुम्हाला माझी आजी खूप अशी चांगली दिसत असेल, पण मग आजीला बेडच्या खाली उतरता पण म्हणजे थोडंफार म्हणजे खुर्चीला पकडून ती चालत असते, असं आपल्यासारखं मोकळं तिला चालवत नाहीत किंवा मग थोड्या वेळ बसली तर तिला चक्कर येतात आणि मग ती झोपून घेते. तर हे बघा, आणि ती खूपच म्हातारी म्हणजे तिचं इतकं काही वय जास्त नाही आहेत, पण तरी पण मग ती आजारी आहेत, त्याच्यामुळे मग तिचं जे अंग आहे ते सारखं दुखत असतं आणि तिला खूपच त्रास होतो, त्याच्यामुळे तिला केस विंचरता येत नाहीत किंवा मग तिच्या हाताने केस पण धुता येत नाहीत. तर म्हटलं चला आपण आलो आहोत इथे तर आपण करूयात.
आणि हे बघा, इथे माझे जे मामाचे मुलं आहेत नाही, तर त्यांना भूक लागलेली होती. आता 4:30 झालेले आहेत आणि मग त्यांनी म्हणजे ते क्लासवरून आलेले होते आणि मग नंतर त्यांनी मॅगी पण आणली होती. तर मग त्यांच्यासाठी मी इथे मॅगी बनवत आहेत. आणि मग माझ्या मामींनी मला कांदा, टोमॅटो ते सर्व जे आहेत ना ते कट करून दिलेलं होतं आणि नंतर मग माझ्या हाताने इथे मॅगी बनवत आहेत. हे बघा, तर नंतर मग मॅगी जे आहेत ना ते मी पण खाईल, म्हणजे आम्ही सर्व मॅगी खाणार आहोत इथे. तर मग हे बघा, मी अगदी मस्त इथे मॅगी करत आहेत आता.
आयुष्य का बरं आणलं दीदी? अरे त्याचा तो मागा लागला होता, पण नंतर त्याचा क्लास.
आणि आता मॅगी खाऊन झाली होती आणि खूप उशीर पण झालेला आहे, कारण की घरी जाऊन पण गायींचे काम आवरायचे आहेत. तर आता मी इथे घरी चालले आहेत आणि घरी जाताना मग मी इथे माझ्या आजीच्या पाया पडले आणि मग माझी मुलगी पण ती पण बघा, ती पण पाया पडत आहे तिच्या आजीच्या. तर आम्ही दोघी इथे आजीच्या पाया पडून आता घरी चाललो आहोत, कारण की मग सांगता येत नाही पुन्हा केव्हा यायला भेटेल ते, कारण की मग काय होतं असं सारखं सारखं जायला जमत नाहीत, 2-3 महिन्यातनं एकदा चक्कर होतो.
आणि हे बघा, आम्ही इथे घरी जाताना आम्हाला एका म्हणजे रस्त्यामध्ये एका शेतामध्ये मेंढ्या आणि शेळ्या चरताना दिसल्या. तर आम्ही थोडंसं थांबून घेतलं तिथं आणि मेंढ्या बघत होतो. खूप छान अशा मेंढ्या होत्या साईडनी. म्हणजे माझी मुलगीच बोलली की मम्मी थांब थांब आपण बघूयात. तर मग आम्ही तिथे थांबलेलो आहोत थोडा वेळ. तर हे बघा कशा मस्त अशा मेंढ्या चरत आहेत. कारण की हे मेंढ्यांवाले काय आहेत ना, त्यांच्या एरियामध्ये पाऊस पडलेला नाही आहे, यावर्षी खरंच पाऊस नाही पडलेला. तर मग ते इकडे आमच्या इकडे ज्या ठिकाणी पाणी आहेत ना, तर त्या पाण्याचे म्हणजे ज्या ठिकाणी नदी वगैरे आहेत ना, तर त्या ठिकाणी ते आले आहेत नदीच्या किनारी.
खाली उतरू राहिली का? काय आहे तिथं ते?
मग ते त्यांच्या ज्या मेंढ्या शेळ्या आहेत ना त्या चारत असतात. तर हे बघा मस्तपैकी शेळ्या चरत आहेत, मेंढ्या चरत आहेत साईडला.
काव्या चाल, नको चाल, बस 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 बस, नको चाल, बस लवकर.
आणि मी आता आली आहेत घरी. आणि घरी आल्यावरती माझ्या मिस्टरांनी इथे माझा जो दशरथ घास आहेत किंवा जो मेथी घास आता नवीन केलेला आहे तर त्याला पाणी सोडलेलं आहे. तर हे बघा मी पण त्यांना पाणी भरण्यासाठी मदत करू लागत आहेत. आणि मी तिकडनं आल्यावर इथं थोड्याशा म्हणजे भेंड्या, गवार आणि पालक, थोडी शेपू, मेथी, थोडं जे आपलं घरच्यासाठी जो भाजीपाला आहेत ना तो एका साईडला इथे लसणाच्या वाफ्या शेजारी टाकलेला आहे. तर मग त्याला पण आम्ही इथे पाणी भरत आहोत. हे बघा, कारण की उन्हाळ्यामध्ये आहेत ना भाजीपाला खूपच महाग होत असतो. मग त्याच्यापेक्षा विकत घेण्यापेक्षा मी घरच्या शेतामध्ये जो भाजीपाला आहेत ना तो करत असते. तर हे बघा इथे सर्व मी लावलेलं आहे. तिकून आल्यावरती माझ्या मुलींना आणि मी लावलेलं आहे इथे. आणि इकडे बघा माझ्या शेवग्याच्या शेंगा बघा, इतक्या शेंगा लागलेल्या आहेत ना, आम्हाला खाता खावतच नाहीत. आणि इथे मी आता दूध काढण्यासाठी आले आहेत, कारण की 6:30 वाजले आहेत. तर हे बघा आमची आरोमा बघा कशी मस्त अशी तिच्या आईचं दूध पित आहेत. मग सुरुवातीला थोडं दूध तिला पाजून घ्यायचं आणि नंतर मग तिला बांधून ठेवायचं आणि थोडं आपल्याला जे दूध पाहिजे आहे ते दूध काढायचं आणि पुन्हा मग अरोमाला पाजायला इथे सोडणार आहेत मी. तर हे बघा अरोमा मस्त अशी पित आहेत. पण मग ती काय करते, तिच्या तोंडामध्ये एकच जे स्तन आहेत ना ते घेतलं ना तर पूर्ण दूध पिऊन घेते त्याचंवालं.
तो काम करतो, पाहू नको.
आणि हे बघा इथे मी माझी मुलगी आणि आमच्या शेजारची जी मुलगी आहेत ना तर त्यांना काम सांगितलं आहे की जो पाण्याचं जी गव्हाण आहेत ना ती साफ करण्यासाठी. तर हे बघा, कारण की या गव्हाणीला जास्त जो दिवस आहेत ना शेवाळ येत असतं, तर मग अगदी व्यवस्थित असे घासणीने ती गव्हाण घासून काढत आहेत या दोघी जणी.
का उभं राह, उभं राहून दाखव. पूर्ण उभं राह ना, पूर्ण उभं राह. कर साफ.
हे बघा, <laughs> तिला समजलं ना मी व्हिडिओ काढण्यासाठी आले, मग ती उभी राहिली आहे.
तो तो काम कर, मा पाहू नको, आवर कर, काढते मी.
आणि हे जे काम आहेत ना पाण्याची गव्हाणी साफ करण्याचं, तर ह्या दोघी जणी म्हणजे 2-3 दिवसा मिळून हे काम दोघी जणी करत असतात. त्यांना खूप आवडतं पाण्यामध्ये खेळण्यासाठी, कारण की लहान मुलांना पाण्यामध्ये उड्या मारायला खूप आवडतं.
हे बघा, इथे माझी काव्या आणि परी आहेत ना, ती हा आळ जो आहे तो साफ करत आहे. गपचूप साफ कर, हा फ्री करून गपचूप साफ. हे बघा, मस्तपैकी आळ साफ करायचं काम चालू आहे त्या दोघींचं पण. परी उभं आहे, साफ करणे मस्त कर साफ. हे बघा, दोघी पण मस्तपैकी पूर्ण ओल्या पण झाल्या आहेत आणि जो पाण्याचा आहे तो पण साफ करत आहेत, कारण की साफ करून हा मस्त स्वच्छपैकी असा भरायचा आहे.
इथे बघा, माझी अरोमा आहेत ना कशी तिच्या आईला पित आहेत. 8व्या महिन्यात झालेली होती, पण आता खूपच जास्त कवर झाली आहेत, म्हणजे खूप छान पळते वगैरे, दूध पिते. तर ठीक आहे, इथेच मी माझ्या व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू